नमस्कार. रमा आणि साई एका वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात. तेवढ्यात रमाचं लक्ष तिथे असलेल्या एका स्त्रीवर जातं. तेव्हा रमा तिच्याकडे बघते आणि साईला बोलते, साई त्या बघा, त्या तिथे कोणीतरी बसल्यात ना, त्या माझ्या ओळखीच्या आहेत. तेव्हा लगेच साई बोलतो, कोण आहेत? अगो अहो रमा, तुम्ही कशा काय ओळखत असणार? रमा, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, आपल्या त्या ओळखीच्या नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण माझ्या ओळखीच्या आहेत त्या, मला खरंच असं वाटतं की मी ओळखते त्यांना. तेव्हा लगेच मोठ्याने साई बोलतो, कोण आहेत कोण त्या, तुम्ही मला सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा त्या बाईजवळ जाते आणि त्यांना म्हणते, आजी आजी कोण आहात तुम्ही? असं वाटतं की मी तुम्हाला ओळखते. तेव्हा ती आजी स्वतःच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला म्हण करत म्हणते, रमा, हा रमाचा आवाज आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही मला ओळखता? तुम्ही मला कसे काय ओळखता? खरं सांगायचं तर मी तुम्हाला ओळखतच नाही. तेव्हा लगेच ती चेहरा बाजूला करते आणि रमाकडे बघते. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, कोण आहात तुम्ही, मला सांगाल का? तेव्हा लगेच पार्वती आजी रमाकडे बघताच रमा बोलते, पार्वती आजी तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा रमा मला सोडव ना, रमा मला इथून घेऊन चल ना. रमा अगं माझ्या मुलीने मला इथे इथे कोंडून ठेवलं, इथे वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये टाकलं, तिने मला वेडं ठरवलं. पण रमा मी वेडी नाही ग, मला सगळं काही समजतं. तुझ्याशी आम्ही वाईट वागलो, तुझं आणि अक्षयचं नातं कायमचं संपवलं, तुला तुझ्या मुलीपासून लांब केलं, त्याची शिक्षा देवानी मला दिली. तेव्हा मात्र साई बोलतो, दुसरं काही नाही, कर्माचे भोग आहेत तुमच्या, ते तुम्ही भोगताय आणि आता तुम्ही रमाचे पाय धरताय. रमाला किती आणि काय काय सोसायला लावलं तुम्ही. रमा हे बघा, तुम्हाला यांची मदत करायची गरज नाही, तुमच्यातला चांगुलपणा तुम्ही आता बाहेर काढू नका रमा प्लीज. तेव्हा लगेच रमा बोलते, साई एक मिनिट, पार्वती आजी इरावती आत्या कशा आहेत तुम्हाला माहिती होतं, तरीसुद्धा तुम्ही माझ्या आयुष्याशी खेळलात. तुम्ही जर का मला मदत केली असती तर पार्वती आजी मला खरंच खूप बरं वाटलं असतं. पार्वती आजी असं तुम्ही का वागलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं पार्वती आजी, बोला ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, मला सगळं समजतंय, मला सगळं काही कळतंय, पण प्लीज प्लीज रमा मला समजून घे, मला इथून बाहेर काढ, मला जर का इथून बाहेर काढलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला माझ्याजवळ भीक मागायची गरजच नाही, कारण ही रमा कधीच तुम्हाला नाराज करणार नाही. पार्वती आजी ही रमा कायम तुमच्या सोबत असणार आहे आणि कायम ही रमा तुम्हाला इथून बाहेर काढणार, कारण या रमातला चांगुलपणा कधीच कधीच संपलेला नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, रमा मी तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा उगाच वेडेपणा करू नका, तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागताय ते?
रमा जरा स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं हे वागणं योग्य नाही. अरे ही बाई म्हणजे कैदासी नाही कैदासी, स्वतःच्या स्वार्थासाठी तुमचा उपयोग करून घेतेय, नंतर मात्र तुमच्या पाठीत खंजीर खुपसेल. तेव्हा लगेच पार्वती आजी रमाचे पाय धरते आणि रमाला बोलते, नाही ग रमा नाही, मी नाही खंजीर खुपसणार. अगं इथे माझ्याच मुलीने मला वेडं ठरवलं तर मी तुझ्याशी वाईट का वागेन? असा विचारसुद्धा तू मनात आणू नकोस रमा. खरं सांगायचं तर रमा, माझ्या मनात असं काहीच नाही. रमा प्लीज मला एक शेवटची संधी दे ना. तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी शेवटची संधी तुम्हाला द्यायला तयार आहे, पण तुम्ही माझा विचार कराल? तुम्ही खरंच स्वतःच्या मनाला सांगाल का की माझं काही चुकलंय म्हणून? जरा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, मला माझं चुकलंय ते मान्यच आहे, मला कळतंय ते रमा. रमा प्लीज शेवटची एक संधी देशील का? तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला माझे पाय धरायची गरज नाही, तुम्ही कशा आहात ते मला चांगलं माहिती आहे, पण तुम्हाला तुमच्या सर्व पापांची जाणीव आहे, यातच सगळं काही आलं आणि तुम्हाला जी शिक्षा भोगायची होती ती तुम्ही भोगलीत आणि म्हणूनच देवाने आपली भेट घडवून आणली. पार्वती आजी मी तुम्हाला इथून सोडवते, पण एका अटीवर, तुम्ही मला त्या इरावतीला बर्बाद करण्यासाठी मदत करायची. त्या इरावतीला जोपर्यंत मी बर्बाद करत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. खरं सांगायचं तर त्या इरावतीची मला वाट लावायचीच आहे आणि त्याचसाठी मी हे सर्व काही करते. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच खुश असते आणि ती बोलते, रमा त्या इरावतीला धडा तर मला सुद्धा शिकवायचा आहे आणि तुझं आणि अक्षयचं लग्न लावून दणक्यात मला घरी न्यायचं आहे. तेव्हा मात्र साईच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. साई स्वतःशीच बोलतो, ही जर का बाई खरोखर बाहेर आली आणि रमाने जर का ठरवलं त्या इरावतीला बर्बाद करायचं आणि रमा जर का खरोखर अक्षयजवळ गेल्या तर मी काय करू? मला चालेल ते, मला आवडेल. रमा त्याच्यासोबत सुखी राहिलेल्या मला आवडतील, पण इतके वर्ष मी रमाची वाट बघितले, आता परत एकदा मी माझं प्रेम असं सहजासहजी सोडू का? इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा पार्वती आजीला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला अण्णाभाऊ कर्णिक म्हणतात, रमा अगं ह्या कोण? त्यावेळेला रमा बोलते, सांगते बाबा, सगळं काही सांगते, पण प्लीज माझ्यावरती अविश्वास दाखवू नका. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, तू असं का बोलतेस रमा? मी असा विचार का करेन? बाळा तू जो निर्णय घेशील ना तो योग्यच असेल, मला पूर्णपणे खात्री आहे. बाळा एक गोष्ट लक्षात ठेव, तू फक्त स्वतःचा विचार कर, बाकी मला काहीही नको आहे, तुझ्याकडून मला कसलीच अपेक्षा नाही. तेव्हा लगेच रमा सगळा भूतकाळ अण्णाभाऊ कर्णिक यांना सांगते. तेव्हा मात्र मोठ्यानी अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, बघा ज्या मुलीला तुम्ही त्रास दिलं, ज्या मुलीला तुम्ही पिडलं, तिच्या लहान लहानशा मुलीपासून तुम्ही तिला लांब केलं, एका आईला आपल्या मुलीपासून तोडलं, काहीच वाटलं नाही. अहो, तुम्ही जिला जन्म दिला त्याच तुमच्या मुलीने तुमचा विश्वासघात केला आणि तुम्हाला कायमचं जेलमध्ये टाकलं. बघितलं तुमची काय अवस्था झाली ती? मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. आता तर सगळं काही संपलंच आहे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता गोष्टी ताणायच्या नाहीत. प्लीज सर्व काही आता विसरून जा. लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा आणि संपवा हे सर्व. मला उगाचच विचार करायचा नाही आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता पुरे, आता जर का हा विषय संपला तर बरं होईल, मला हा विषय ताणायचा नाही. तेव्हा पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा मला कळतंय माझी चूक झाली, पण मी याचं प्रायचित्तसुद्धा घेतलंय आणि मी स्वतः तुला सांगितलंय रमा, मी सगळं काही नीट करेन. रमा मला कळतंय मी तुझ्यापासून तुझ्या मुलीला लांब केलं, इरावतीला साथ दिली, माझं चुकलंय, पण त्याची शिक्षा मला देवाने दिली. तेव्हा मात्र रमा बोलते, बस झालं आजी, तुम्हाला माफी मागायची गरज नाही आणि तुमच्या तुमची जागा माझ्या मनातली तशीच्या तशी आहे आजी, पण तुम्ही जरा विचार करा, तुम्ही असं वागू नका प्लीज. तेव्हा मात्र पार्वती आजी खूप खुश असते आणि ती रमाला मिठी मारते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा इरावतीला धडा शिकवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.